माझं नाव जान्हवी आहे. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होते. मला दोन भाऊ होते आणि माझे आई वडील देखील होते. माझं शिक्षण पूर्ण होताच माझ्यासाठी एक चांगलं स्थळ आलं. माझ्या आई वडिलांनी त्या स्थळासाठी लगेचच होकार दिला आणि अशा प्रकारे माझं लग्न झालं. माझं लग्न एका श्रीमंत मुलासोबत झालं, जो मुलगा दिसायला सुंदर होता आणि त्याचं कुटुंबही नव्हतं. तो एकटाच राहत होता. त्याचं खूप मोठं घर होतं आणि व्यवसाय देखील उत्तम होता. हे सगळं पाहून माझ्या वडिलांनी माझं लग्न त्याच्यासोबत लावून दिलं. माझ्या नवऱ्याचं नाव अनिल होतं. अनिल माझ्यावर खूप प्रेम करायचा आणि मी देखील त्याच्यावर खूप प्रेम करायचे. लग्नाच्या 5 महिन्यातच अनिलला हार्ट अटॅक आला आणि त्याचा मृत्यू झाला. अनिलच्या मृत्यूनंतर मी पूर्णपणे तुटून गेले होते. मला वाटतच नव्हतं की माझ्यासोबत असं काही होऊ शकतं. मी अनिल सोबत खूप आनंदी होते. अजूनही मला मुलबाळ नव्हतं. त्याच्या आधीच अनिल मला सोडून गेला. अनिलच्या मृत्यूनंतर माझे आई वडील म्हणत होते की ते मला त्यांच्यासोबत घरी घेऊन जातील. माझ्या घरी 2 वहिनी देखील होत्या. आजच्या समाजाची मला पूर्ण कल्पना होती. माझी इच्छा नव्हती की विधवा म्हणून त्या घरात जाऊन भाऊ वहिनी माझ्यावर नाराज होतील. अशा प्रकारे मी ऐन तारुण्यात विधवा झाले. लोक म्हणू लागले की तुला दुसरं लग्न करायला पाहिजे, परंतु मला तसं अजिबात वाटत नव्हतं. अनिलच्या घरी कोणीच नव्हतं आणि घर खूप मोठं होतं. मला त्या घरात मान सन्मान सगळं मिळालं होतं. मी घाबरायचे, कारण दुसरं लग्न केल्यावर आयुष्य अधिकच अवघड होईल का असं वाटायचं. त्यामुळे मला दुसरं लग्न करायचं नव्हतं आणि माहेरी परत जाण्याची इच्छा देखील नव्हती. मला वाटत होतं की मी माझ्या नवऱ्याच्या घरातच राहायला हवं. घर खूप मोठं होतं, त्यामुळे एकटीला खूप भीती वाटायची. रात्री कुत्री भुंकली की माझं हृदय धस्स व्हायचं. मला असं वाटायचं की आता माझं हृदयच थांबलं आहे. मी आधीपासूनच अशी भित्री नव्हते, परंतु अनिलच्या मृत्यूनंतरच मला अशी भीती वाटू लागली. छोट्या छोट्या गोष्टींवर मला भीती वाटायची. माझ्या प्रत्येक रात्री अशाच भीतीतून जात होत्या. माहित नाही ती भीती कधी माझ्या आयुष्यातून निघून जाणार होती. हाच विचार करत दिवस आणि रात्र जात होते. माझ्या नवऱ्याचा व्यवसाय चांगला असल्यामुळे मला काम करण्याची गरज नव्हती. खूप पैसा होता जो माझ्यासारख्या एकट्या स्त्रीसाठी पुरेसा होता. मी सुशिक्षित आणि समजूतदार होते. विचार केला मुलांना ट्युशन घेईन, पण मग माझ्या मनात आलं की का नाही घराचा खालचा भाग भाड्याने देऊ. अशाने मला घरात काहीतरी कंपनीही मिळेल आणि दिवसही निघून जाईल. रात्री मला एकटीला भीतीही वाटणार नाही. मी ठरवलं की मला घर भाड्याने द्यायला हवं, पण सभ्य कुटुंबालाच देणार. एकट्या पुरुषाला देण्याची अजिबातच इच्छा नव्हती, कारण मी एकटी आणि तरुण होते. शेजार पाजाऱ्यांशी मी फारसे बोलायचे नाही. पण आता मला भाडेकरू पाहिजे होते, म्हणून सर्वांना सांगितलं की सभ्य कुटुंबच हवं आहे. 2च दिवसात माझ्या दारावर थाप पडली. सकाळची वेळ होती आणि दारावरची बेल वाजत होती. मी दरवाजा उघडायला गेले तेव्हा हे पाहून आश्चर्यचकित झाले की बाहेर एक वयस्कर स्त्री आणि एक तरुण मुलगा उभा होता. मी त्यांना हॉलमध्ये बसवलं आणि विचारलं की मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही कोण आहात?
तो मुलगा बोलू लागला की तुम्हाला तुमचं घर भाड्याने द्यायचं आहे ना, त्याबाबत बोलायला आलो आहोत. आम्ही ऐकलं आहे की तुम्ही एका फॅमिलीच्या शोधात आहात. आम्ही दोघेच या घरात राहू इच्छितो. आमच्याशिवाय इथे अजून कोणीच येणार नाही. मी म्हणाले, हो, तुम्ही बरोबर बोलताय. मी एका सभ्य भाडेकरूच्या शोधात होते. मला माझ्या घराचा खालचा भाग भाड्याने द्यायचा आहे. तुम्ही दोघं आई आणि मुलगा या घरात राहू इच्छिता का? तेव्हा ती वृद्ध स्त्री बोलू लागली की मी त्याची आई नाही तर बायको आहे. हे ऐकून मी अगदी थक्क झाले. मला कळत नव्हतं की त्या मुलाने त्या बाईमध्ये असं काय पाहिलं असेल. तो मुलगा दिसायला अगदीच देखणा होता आणि त्याचं नाव महेश होतं. तर ती वृद्ध स्त्री माधुरी, तिचं वय अंदाजे 50 वर्ष असावं. 50 वर्षाच्या बाईने तरुण मुलासोबत लग्न करणं ही माझ्यासाठी खूपच आश्चर्याची गोष्ट होती. मी म्हणाले, सॉरी, जर माझ्या बोलण्याने तुम्हाला वाईट वाटलं असेल तर माफ करा. मला माहित नव्हतं की तुम्ही दोघं नवरा बायको आहात. तेव्हा ते हसून म्हणाले की काही हरकत नाही. तो तरुण महेश बोलू लागला की मॅडम, तुम्ही तुमचं घर आम्हाला भाड्याने द्याल का? आम्हालाही राहायला जागा हवी आहे आणि तुम्हालाही भाडेकरूची गरज आहे. मी म्हणाले, हो नक्कीच, मी तुम्हाला या घरात राहण्याची परवानगी देते. ही घ्या खोलीची चावी आणि तुम्ही तुमचं सामान घेऊन या. महेश माधुरीकडे हसून बघत म्हणाला, भाडं तुम्ही जे सांगाल ते आम्ही देऊ. हे ऐकून मला खूप समाधान वाटलं, कारण मला जसे भाडेकरू हवे होते तसेच मिळाले होते. मी त्यांना चाव्या दिल्या आणि सांगितलं की तुमचं सामान घेऊन या. थोड्या वेळातच ते लोक त्यांचं सामान घेऊन आले आणि त्यांनी सर्व सामान लावलं. दिवस असाच निघून गेला आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळी मी विचार करत होते की कदाचित महेशने माधुरीमध्ये काही विशेष पाहिलं असेल, म्हणूनच तो तिच्यासोबत लग्नाला तयार झाला. काहीही असो, मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि स्वयंपाकासाठी किचनमध्ये गेले. स्वयंपाक करताना आईचं बोलणं आठवलं, आसपास कोणी नवीन आलं तर त्यांना एक वेळेचं जेवण दे, कारण त्यामुळे आनंद मिळतो आणि समजत नाही त्यांना जेवण मिळतंय की नाही. याच विचारांनी मी माधुरी आणि महेशसाठी जेवण बनवलं. रात्र झाली होती आणि मी जेवण पॅक केलं. जसं मी खाली गेले आणि दार ठोठावलं, आतून कोणीच उघडलं नाही. काही वेळ वाजवल्यानंतर मला वाटलं की ते थकले असतील आणि झोपले असतील, म्हणून मी परत वळले. तेवढ्यात दार उघडलं आणि महेश दारात उभा होता. महेश बोलू लागला, अरे जान्हवीताई, तुम्ही इथे काय करताय? त्याने माझ्या हातातले जेवण पाहिले आणि बोलू लागला, जान्हवीताई, तुम्हाला जेवण आणण्याची काय गरज होती? माधुरी किचनमध्ये जेवणच बनवत आहे. मी म्हणाले, काही हरकत नाही, हे तर माझं कर्तव्यच आहे. आज तुम्ही माझ्यासाठी पाहुणे आहात, त्यामुळे मी तुमच्यासाठी जेवण बनवून आणलं आहे. उद्यापासून तर आपल्याला एकाच घरात कुटुंबासारखं एकत्र राहायचं आहे. मी महेशला विचारलं, माधुरीताई कुठे आहेत? असं बोलत मी किचनकडे वळले. तेव्हा अचानक महेश माझ्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, अरे माधुरीचं डोकं खूप दुखत होतं म्हणून तीच खोलीत झोपली आहे. मी म्हणाले, पण ती तर किचनमध्ये जेवण बनवत होती ना? महेश म्हणाला, नाही नाही, जेवण करताना अचानक तिचं डोकं खूप दुखायला लागलं आणि ती जाऊन झोपली. तिला आता झोप लागली असेल. जर तिला अर्ध्या झोपेतून उठवलं तर तिचं डोकं अजून दुखेल. तुम्हाला तर माहीतच आहे, तिचं वय झालं आहे आणि ती आजाराने त्रस्त आहे. हे ऐकून मी काहीच बोलले नाही आणि शांतपणे माझ्या घरी आले. वर आल्यावर मी जेवण केलं आणि झोपले. विचार करत होते की महेशने तो विषय किती हुशारीने फिरवला होता. सुरुवातीला म्हणाला की माधुरी स्वयंपाक करत आहे आणि नंतर जेव्हा मी किचनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा सांगितलं की ती झोपली आहे. माहित नाही तो काय करत होता आणि त्याला नक्की काय बोलायचं होतं. मी विचार केला की जाऊ द्या, मला काय करायचं आहे. मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मी विचार केला की मी माधुरी ताईला मोठ्या बहिणीसारखी मानेन आणि आम्ही दोघी त्या घरात एकत्र गप्पा मारत बसू. तसंच ती आणि मी दोघीही एकट्याच आहोत. आम्ही एकमेकींना आधार होऊ आणि बोलून मन हलकं करू. हळूहळू मी त्यांच्या आयुष्यातील गोष्टी जाणून घेईन, विशेषतः त्यांनी महेश सोबत का लग्न केलं. मी विचार केला की माधुरी मला thank you म्हणायला नक्कीच येईल, कारण मी त्यांच्यासाठी जेवण आणलं होतं. त्यामुळे त्यांचं हे कर्तव्य होतं की त्यांनी माझे आभार मानावे. काही लोक असतात की त्यांना काही भेट मिळाल्यानंतर समोरच्याला thank you बोलल्याशिवाय शांतता मिळत नाही. पण माझा हा अंदाज पूर्णपणे चुकीचा निघाला. रात्री उशिरापर्यंत माधुरी माझ्याजवळ thank you म्हणायला आली नव्हती. मी विचार केला की काही हरकत नाही, सकाळी मी त्यांना भेटेन तेव्हा कदाचित ती माझे आभार मानेल. मला धन्यवादाची गरज नव्हती, परंतु मला माधुरी ताईशी बोलायचं होतं. आजची रात्र माझी अतिशय शांत जाणार होती, कारण आता घरात भाडेकरू आले होते. त्यामुळे मला कुठलीच भीती वाटत नव्हती. आता घरात कोणीतरी होता हा विचारच मला बेफिकीर करत होता. आता मला कुत्र्यांच्या आवाजाची देखील भीती वाटत नव्हती. जेव्हा माझा नवरा अनिल जिवंत होता तेव्हा मला हा आवाज सुद्धा कधीच ऐकू यायचा नाही. कदाचित तेव्हा भीती सुद्धा वाटत नव्हती, कारण त्याच्या सावलीत मी सुरक्षित होते. माझा नवरा अनिल माझ्यावर खूप प्रेम करायचा. प्रत्येक रात्री मी त्याची आठवण काढून रडायचे. असेच विचार करत मला झोप लागली. अचानक अर्ध्या रात्री माझे डोळे उघडले. माहित नाही का, पण माझ्या डोळ्यांना मध्यरात्री झोपच उघडली होती. मला खूप भीती वाटत होती. जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत होता, जणू काही एखादी बाई खूप वेदनेत आहे आणि मदतीसाठी ओरडत आहे. माझं पूर्ण शरीर थरथरत होतं. मी बेडवर पडले आणि माझे कान झाकले, जेणेकरून तो आवाज ऐकू येऊ नये. पण आवाज काही थांबत नव्हता. मी खूप तणावात होते. शेवटी पहाटे 6 वाजता आवाज थांबला. तेव्हाच मला जरा शांत वाटलं.
काही वेळातच मला इतकी गाढ झोप लागली की मला समजलंच नाही कधी सकाळचे 10 वाजले. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे 10 वाजले होते. मी घाबरून उठले आणि लगेच चहा बनवला. हातपाय धुवून मी चहा घेऊन गॅलरीत आले. गॅलरीतून पाहिलं तर महेश गल्लीमध्ये उभा राहून कोणासोबत तरी फोनवर बोलत होता. असं वाटत होतं की तो कुठेतरी जात आहे. फोनवर बोलता बोलता त्याची नजर वर आली. त्याने मला पाहिलं आणि मला पाहून हसला. त्यानंतर तो तिथून निघून गेला. कदाचित तो ऑफिसला गेला असावा. त्याच्या एकूण अवतारावरून तो कामावर जात असल्याचं जाणवत होतं. मी विचार केला की आता माधुरी सोबत बोलण्याची चांगली संधी आहे, कारण ती जेव्हापासून घरी आली होती तेव्हापासून तिची माझी भेट झालेलीच नव्हती. माझी तिच्यासोबत बोलण्याची खूप इच्छा होती, पण असं वाटत होतं की ती मला भेटूच इच्छित नव्हती. मी विचार केला की पटकन सगळं आवरते आणि मग माधुरी ताईच्या जवळ जाऊन बसते. पटापट सगळी कामं आटपून मी खालच्या भागात आले. महेश तिथे हजर नव्हता. तो खरोखरच कामावर गेला असावा असं वाटत होतं. मी दार वाजवलं, पण दार आतून बंद होता. मी पुन्हा पुन्हा दरवाजा ठोठावला, तरीही आतून कोणीही दरवाजा उघडला नाही. मी विचार करत उभी होते की इतका वेळ दरवाजा ठोठावत असताना कोणी उघडत का नाही. थोड्या वेळाने आतून आवाज आला, जान्हवीताई तुम्ही आहात का? तो आवाज माधुरीताईचाच होता. मी म्हणाले, माधुरीताई दार उघडा, मी आहे जान्हवी. तेव्हा माधुरीताईंनी दरवाजा उघडला. त्यांना पाहिलं तर त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मी जरा हैराणच झाले. त्यांनी मला आत यायला सांगितलं आणि सोफ्यावर बसवलं. मग त्या बोलू लागल्या की आतमध्ये कोणाला घ्यावं की नाही हेच समजत नाही, म्हणूनच मी खूप विचार करूनच दरवाजा उघडला. मी म्हणाले, माधुरीताई हा परिसर तुमच्यासाठी नवीन आहे, इथे कोण येणार? त्यावर त्या म्हणाल्या की तुम्हाला माहित नाही माझं आयुष्य कोणत्या वळणावर आहे. त्या खूप टेन्शनमध्ये दिसत होत्या. मी विचारलं, माधुरीताई तुमच्या डोळ्यात अश्रू, तुम्ही रडत आहात का? त्या म्हणाल्या, हो, मी काय सांगू तुम्हाला माझी कहाणी, मी खूपच तणावात आहे. मी म्हणाले, तुम्ही मला सगळं सांगू शकतात माधुरीताई. तेव्हा त्या बोलू लागल्या की माझा नवरा, माझ्या नवऱ्याला मी अजिबात आवडत नाही, कारण तो खूप लहान आहे. त्याला असं वाटतं की त्याच्या वयाची एखादी मुलगी त्याला मिळायला पाहिजे. माझं वय जास्त आहे आणि त्याच्या दृष्टीने मी चांगली दिसत नाही. माझं मन त्यांच्यासाठी खूप हळहळलं. त्या खूपच अस्वस्थ होत्या. त्यांनी सांगितलं की त्यांना असं वाटतं की त्यांचा नवरा त्यांना फसवत आहे आणि त्याचा कोणासोबत तरी अफेअर आहे. तो सतत कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. जेव्हा त्यांना याबद्दल विचारलं तेव्हा तो खूप घाणेरडं बोलतो आणि कधी कधी हातही उचलतो. मी विचारलं, माधुरीताई तुम्ही ठीक आहात ना?
माधुरीताई बोलू लागल्या, हो, सांगायला गेलं तर मी ठीक आहे. माझ्याजवळ जगातील प्रत्येक गोष्ट आहे, पैसा, कपडे, ऐशो आराम, पण त्या सर्वांमध्ये एक गोष्ट नाही, तो म्हणजे आनंद. ते सुख जे एका स्त्रीला मिळायला हवं असतं. माधुरीताईचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी म्हणाले, माधुरीताई, तुम्ही मला सांगा, मी तुमच्यासाठी काय करू शकते? मला खरोखरच तुमची मदत करायची आहे. माधुरीताई म्हणाल्या की माझी मदत तर माझ्या सख्या लोकांनी केली नाही, मग तुम्ही कशी करणार? माझा नवरा कधीही मला सोडण्याची धमकी देतो. माझं या जगात असं कोणी आहेच नाही. आता तुम्हीच सांगा, माझं वय झाले, मी त्याला सोडून कुठे जाणार? कोण मला स्वीकारेल? माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा, बाकी मला काहीच नको. मी म्हणाले, माधुरीताई, मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे. तुम्ही मला सगळं सांगू शकता आणि मी नक्कीच तुमच्यासाठी नेहमीच प्रार्थना करेन. असं बोलून मी तिथून निघू लागले. तेव्हा माधुरीताईंनी मला आवाज दिला, जान्हवी, तू कोणालाही हे सांगू नकोस. माझ्या नवऱ्याला तर अजिबात नाही सांगायचं, कारण जर त्याला कळलं तर तो माझ्यावर हात उचलेल. आणि हे देखील सांगू नकोस की तू इथे आली होतीस. मी म्हणाले, हो नक्कीच, काळजी करू नका, जसं तुम्ही सांगाल तसंच होईल. मी तुमच्या नवऱ्याला काहीही सांगणार नाही. असं बोलून मी वरती आले. मला महेशचा खूप राग येत होता. जर त्याला त्याच्या बायकोला मारहाण करायची होती तर मग लग्न का केलं? जर त्याला त्याची बायको पसंत नव्हती तर माधुरीताईसोबत लग्न का केलं? मी विचार करत होते, काश महेशने माधुरीताईला कैदेत ठेवलं नसतं तर किती चांगलं झालं असतं. तसंही त्या बिचारीचं वय खूप झालं आहे. या वयात महेशने तिला अशा निर्बंधात ठेवायला नको होतं, जेव्हा तो स्वतः दुसऱ्या बरोबर अफेअर करत आहे. जर माधुरीताईंवर असे निर्बंध नसते तर आम्ही एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी किंवा बहिणी झालो असतो. आम्ही आपापले दुःख शेअर केले असते. पण मी रोजच्या रुटीनवर लक्ष केंद्रित केलं आणि रात्री झोपण्यासाठी अंथरुणावर पडले. रात्रभर झोप न लागल्यामुळे मध्यरात्री मी पुन्हा जागी झाले, कारण पुन्हा तेच होतं, एका स्त्रीच्या ओरडण्याचा आवाज. मी कान लावून ऐकलं तेव्हा वाटलं जणू हा आवाज अगदी जवळून येत आहे. मी विचार करत होते की हा आवाज कुठून येतोय, मला हे समजून घ्यायचं होतं. हळूहळू मी खोलीतून बाहेर आले. ओरडण्याचा आवाज आता अजून स्पष्ट ऐकू येत होता आणि मला कळलं की आवाज खालच्या भागातून येत आहे. आवाज करणारी स्त्री दुसरी कोणी नसून माधुरीताईच होती. एका क्षणासाठी तर मी स्तब्ध झाले. मग लगेच जिना उतरले. माधुरीताईबद्दल पहिल्या भेटीत माझ्या मनात आपुलकी निर्माण झाली होती आणि आता त्यांना त्रासात पाहणं असह्य होतं. मी जोरजोरात त्यांचा दरवाजा वाजवायला सुरुवात केली. बराच वेळ दरवाजा ठोठावत राहिले, पण कोणीही दरवाजा उघडला नाही. त्यातही ठोठवण्याचा आवाज ऐकूनही आतला ओरडण्याचा आवाज कमी झाला नाही.
उलट अधिक वाढत गेला. माधुरीताईंचा आवाज खूपच जोरात येत होता. शेवटी थकून मी परत माझ्या खोलीत आले. रात्रीच्या या वेळेला मी कोणाकडून मदत मागणार होते, कारण प्रत्येक जण आपापल्या घरात झोपला होता. आज रात्री तर मला माधुरीताईंच्या काळजीने झोपही लागली नव्हती. त्यामुळेच मी गॅलरीत जाऊन बसले. वेळ पाहिली तर सकाळचे 5 वाजले होते आणि मी ठरवलं होतं की जसं महेशला बाहेर जाताना पाहीन तसाच त्याला अडवेन. सकाळचे 7 वाजले होते आणि दूधवाला दारावर आला. मी दार उघडायला गेले तेव्हा पाहिलं की महेश घरातून बाहेर निघतच होता. मला पाहताच तो थोडा गोंधळला होता. मी त्याला आवाज दिला, महेश थांब जरा, ऐक. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती दिसत होती. तो शांतपणे माझ्या समोर उभा राहिला आणि स्वतःहून बोलू लागला, मला माहित आहे तुम्हाला काय विचारायचं आहे. तुम्हाला माधुरीची काळजी वाटत आहे ना, की ती रात्री का ओरडते? तो पुढे म्हणाला की मलाही तिची खूप चिंता आहे, पण माझ्याकडे काहीच उपाय नाही. जर तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा. मी पाहिलं की महेशच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तो ते लपवून पुसत होता. मी म्हणाले, तू आधी हे सांग की माधुरी ताईला नेमकी काय अडचण आहे, तेव्हाच मी तुला काही उपाय सांगू शकेन. महेशने मान वर केली. माझ्याकडे पाहून तो शांतपणे बोलू लागला की सर्वात मोठी अडचण ही आहे की ती माझ्यावर खूप संशय घेते. मी आश्चर्याने महेशकडे पाहिलं तेव्हा तो हलका हसला आणि म्हणाला की मी माधुरी सोबत माझ्या इच्छेनेच लग्न केलं आहे. बघा, माझ्या आणि माधुरीच्या वयात किती फरक आहे. माझी इच्छा असती तर मी एखाद्या तरुण सुंदर मुलीशी लग्न करू शकलो असतो, परंतु मी सगळ्यांना सोडून माधुरीची निवड केली. ती निराधार होती, मला तिला आधार द्यायचा होता, म्हणूनच मी तिच्याशी लग्न केलं. पण ती माझ्यावर संशय घेते. काही दिवसांपूर्वी तुम्हीही माधुरीला माझ्या आई समजल्या होता. महेश पुढे बोलू लागला की माझ्याकडून फक्त ही एक चूक झाली की मी तिला निराधार समजून लग्न केलं. ती माझ्या घरी नोकराणीचं काम करत होती. हे पाहून मला खूप वाईट वाटलं आणि म्हणूनच मी ठरवलं की तिला माझं नाव दे. पण माझ्या घरच्यांना ही गोष्ट अजिबात आवडली नाही आणि त्यांनी मला घरातून हाकलून दिलं. मी माधुरीसाठी माझ्या कुटुंबाला देखील सोडलं. आता तुम्हीच सांगा, मी माधुरीसोबत लग्न करून चूक केली आहे का, की योग्य केलं आहे? माझ्या आई वडिलांनी मला त्यांच्या संपत्तीतून बेदखल केलं आहे. माधुरीसाठी मी खूप साऱ्या संकटांचा सामना केला आहे. मला माधुरीला कोणत्याही परिस्थितीत आनंदी पाहायचं आहे, पण ती माझ्यासोबत नेहमीच यावरून भांडत राहते की माझं कुठल्या तरी दुसऱ्या स्त्रीसोबत अफेअर आहे आणि लपून तिच्याशी फोनवर बोलतो. 2 वर्षापूर्वी माझ्या आई वडिलांनी माझं लग्न एका श्रीमंत कुटुंबात ठरवलं होतं. ती मुलगी दिसायला सुंदर होती आणि माझा तिच्याशी साखरपुडा देखील झाला होता. ती माझ्या आई वडिलांच्या मित्राची मुलगी होती, परंतु मी माधुरीसाठी ते नातंही नाकारलं. तेव्हा माझे आई वडील म्हणाले की तू या बाईच्या प्रेमात आंधळा झालायस. तुला हे देखील दिसत नाही की ती तुझ्या आईसारखी आहे. तू तिच्यासाठी आपलं कुटुंब सोडत आहेस आणि साखरपुडा मोडत आहेस. त्यांनी मला इशारा दिला की जर तू या नोकराणीशी लग्न केलंस तर आम्ही तुला आमच्या संपत्तीतून बेदखल करू.
पण मी माझ्या आई वडिलांचं काहीच ऐकलं नाही. मी माधुरीसाठी साखरपुडा मोडला आणि घर सोडून बाहेर पडलो. मी माझ्या बायकोसोबत प्रामाणिक राहिलो आणि इतक्या कमी वयातही नेहमीच तिच्या पाठीशी उभा राहिलो. पण तिचं संशयात्मक वागणं पाहून मला खूपच एकटं वाटतं. मी विचार करतो की माधुरीला आधार देण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या आधाराचा त्याग केला, पण तिला याची कधी जाणीवही नाही. लग्नाच्या पहिल्या रात्रीपासूनच ती माझ्यावर संशय घेते. तिचं असं म्हणणं आहे की मी अजूनही त्या मुलीशी फोनवर बोलतो जिच्यासोबत माझा साखरपुडा झाला होता. ती नेहमी म्हणते की तू माझा कधीच होऊ शकत नाहीस, कारण तुझं लग्न नाईलाजाने माझ्यासोबत झालं आहे. ती रोज रात्री भांडते आणि उगाचच आरडाओरडा करते. याआधीही अनेक घरमालकांनी आम्हाला बाहेर काढलं आहे. लोकांना वाटतं की कदाचित मी माधुरीला मारहाण करतो म्हणून ती आरडाओरडा करते. त्यामुळे प्रत्येक 2-3 महिन्यांनी मला नवीन घर शोधावं लागतं, पण मला कुठे शांतता मिळत नाही. हे माझं 5वं घर आहे आणि इथे येऊन मी माधुरीला समजावलं होतं की मला शांतपणे जगू दे, पण तरी तिचं ते वागणं काही सुधारलं नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की माधुरी मानसिकदृष्ट्या आजारी झाली आहे. वय वाढल्यासोबत तिच्या मनात बदल झाले आहेत. मी तिच्यावर उपचार करून घेतोय, पण ती कधी कधी लोकांवर हल्ला करते. यामुळे मी तिला घराबाहेर पडू देत नाही. मी तिला सांगतो की कुणालाही घरात येऊ देऊ नकोस. हे सर्व ऐकून मला खूपच मोठा धक्का बसला होता. महेशचं बोलणं ऐकून वाटत होतं की तो खरं बोलत आहे. मी त्याला म्हणाले की मी तुला विनंती करते. महेश म्हणाला, सांगा ना, काय सांगायचंय? मी म्हणाले, तू माधुरीला घरात असं बंद करून ठेवू नकोस. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन, कदाचित तिच्या परिस्थितीत काहीतरी सुधारणा होईल. हे ऐकून महेश टेन्शन मध्ये आला होता. तो म्हणाला, तुम्ही हे असं बोलताय कारण तुम्ही तिची अवस्था पाहिली नाही. जेव्हा जेव्हा तिला राग येतो तेव्हा ती इतकी रागीट होते की माझ्यासाठी तिला सांभाळणं खूप कठीण होतं. जर तिने तुमच्यावर हल्ला केला तर त्याला दोषी कोण असेल? ती तुम्हाला नुकसान पोहोचवू शकते. त्यामुळे मी तुमची माफी मागतो, पण मी तुमचं म्हणणं मान्य करू शकत नाही. मी म्हणाले, जर माधुरीने मला काही नुकसान केलं तरी मी तुला दोषी ठरवणार नाही, पण तिला असं कैदेत ठेवू नकोस. महेश माझ्याकडे निरखून पाहत राहिला. मग त्याने खिशातून चावी काढली आणि माझ्या हातात देऊन म्हणाला की ही घ्या दाराची चावी, पण जरा सावध राहा. जर ती तुम्हाला धोकादायक वाटली तर तात्काळ घरातून निघून जा. मी मान हलवली आणि महेश निघून गेला. मी टेन्शन मध्ये होते. शेवटी सत्य काय आहे? दोघांनी मला वेगवेगळी कहाणी सांगितली होती. मी माझ्या खोलीत गेले, कामं आटोपली आणि नंतर चावी घेऊन माधुरीच्या खोलीजवळ गेले. कुलूप उघडून आत गेले तर माधुरी सोफ्यावर बसलेली होती. ती खोल विचारात हरवून रडत होती. मी दार ठोठावलं, पण तिला आवाज आला नाही. जेव्हा मी जवळ गेले आणि आवाज दिला तेव्हा ती दचकली आणि अचानक उभी राहिली. तिला पाहून माझं हृदय धडधडायला लागलं. मी विचार केला की तू एकटी आहेस आणि मी देखील, म्हणून गप्पा मारायला आले.
माधुरीताई मला पाहून रडू लागली आणि उठून मला मिठी मारली. रडतच म्हणाली की मला रडण्यासाठी कोणाच्या तरी खांद्याची गरज होती, त्याच्यावर मी माझं डोकं ठेवून रडू शकेन. मी म्हणाले, माधुरीताई, तुम्हाला रडण्याची काहीच गरज नाही. तुमची लहान बहीण तुमच्या सोबत आहे. आज मला तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. मला सांगा, तुम्ही रात्री का ओरडता? महेशच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी माधुरीताईंना त्याचं खरं कारण विचारू लागले. मला असं देखील वाटत होतं की महेशने तर मला मूर्ख बनवलं नसेल ना. ती घाबरली आणि बोलू लागली की नाही, मी नाही ओरडत. मला काय गरज आहे ओरडण्याची? मी तर माझ्या आयुष्यात खूप खुश आहे. माझा नवरा माझी खूप काळजी घेतो. माधुरीताईचं बोलणं ऐकून मी थक्क झाले. कालच तर ती वेगळंच काहीतरी सांगत होती, आज मात्र काहीतरी वेगळं सांगत आहे. मग ती म्हणाली की मला तुझं घर पाहायचं आहे, की तुम्ही तुमचं घर कसं सजवलं आहे, त्याचप्रमाणे मी देखील माझं घर सजवू इच्छिते, जेणेकरून माझा नवरा जेव्हा घरी येईल तेव्हा त्याला आवडेल. मी मान हलवत म्हणाले की ताई, तू माझ्यासोबत चल, मी तुला माझं घर दाखवते. मी माधुरीताईंना माझ्यासोबत घेऊन वर आले, परंतु मनात अजूनही त्यांच्या अचानक बदललेल्या वागणुकीचा विचार करत होते. माधुरीताईंनी अचानकच आपला हात माझ्या समोर केला. त्यावर जळाल्याचे निशाण होते. मी घाबरून विचारले, हे काय झालं? तेव्हा माधुरीताई म्हणाल्या, काल मी तुला जे सांगितलं ते माझ्या नवऱ्याने कसं ऐकलं कळलंच नाही. कदाचित घरात कुठेतरी काहीतरी लावलेलं आहे, ज्यामुळे सगळं रेकॉर्ड झालं होतं. तो माझ्यावर सतत नजर ठेवतो. म्हणूनच मी तुला सांगितलं की मी खुश आहे, पण ते खोटं होतं. खरं तर माझा नवरा मला रोज मारतो, त्यामुळे मी रात्री जोरजोरात किंचाळते. माझी काळजी ऐकून ती पुढे म्हणाली, जर तुम्हाला विश्वास नाही बसत तर माझ्या खोलीत कॅमेरा लावून पाहू शकतात. रेकॉर्डिंग पोलीस स्टेशनमध्ये दाखवली तर त्याला शिक्षा होईल आणि मी मुक्त होईल. मी तिला दिलासा देत म्हणाले, ठीक आहे, मी काहीतरी उपाय नक्कीच करेन. मी या सर्व प्रकरणात पूर्णपणे अडकले होते. महेशने आपल्या बायकोवर आरोप केले होते, तर माधुरीताई महेशवर आरोप करत होत्या. त्या दोघांचं बोलणं ऐकून माझं मन पूर्ण गोंधळून गेलं होतं. त्यांच्या शब्दांनी माझ्यावर खूप मोठं संकट ओझं टाकलं होतं. त्या दोघांचं वागणं अगदी निरागस दिसत होतं आणि दोघांच्या बाजूनेच गोष्टी बरोबर वाटत होत्या. सत्यापर्यंत पोहोचण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे कॅमेरा लावणं. मी कॅमेऱ्यासाठी एका माणसाला बोलावलं होतं. अजूनही रात्री खालच्या मजल्यावरून ओरडण्याचे आवाज येत होते. सकाळी महेश भेटला तेव्हा तो म्हणत होता की माधुरीताईंची तब्येत बिघडत चालली आहे. परंतु रात्री माधुरीताई रडतच सांगत होत्या की माझ्यावर अत्याचार वाढत आहे. मी त्यांना शक्य तेवढी मदत करायची ठरवली होती. त्यांना हसवायचं, घर कसं सजवायचं याबद्दल सल्ले द्यायचे.
त्यांची काळजी घ्यायची. माधुरीताई एक वयस्कर स्त्री असल्याने घराची साफसफाई करायला त्रास होत होता, म्हणून मी त्यांची मदत करायची. त्यांच्या या कठीण काळात मी त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करत होते. माझी इच्छा होती की जर महेश गुन्हेगार आहे तर त्याला लवकरात लवकर शिक्षा मिळायला हवी आणि जर माधुरीताई आजारी आहेत तर त्यांच्यावर त्वरित उपचार व्हायला हवे. कॅमेरा येण्यासाठी अजून काही वेळ शिल्लक होता. आज संध्याकाळी जेव्हा मी जेवण केलं तेव्हा ठरवलं की आजही मी माधुरीताईंना जेवण देऊन येते. तसं तर मी रात्रीच्या वेळी खालच्या मजल्यावर फारशी जात नसे, पण आज मला त्यांना जेवण देण्याचं होतं म्हणून मी खाली गेले. जिना उतरत असताना माझ्या कानावर माधुरीताईंचा आवाज पडला. ती कोणाला तरी सांगत होती, आज पूर्ण तयारी झाली आहे, तू तिची काळजी करू नकोस, ती कमजोर आहे, तिला नियंत्रणात ठेवणं सोपं आहे. हे बोलणं ऐकताच मी ताबडतोब मागे फिरले. आता माझ्या समोर माधुरीताईंचा एक नवा चेहरा आला होता. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. मला असं वाटू लागलं की माधुरीताई खरोखर चुकीच्या आहेत. ती रात्री कोणाला तरी घरी बोलावून काहीतरी गैरसोयीचं करत असावी आणि मग जाणून बुजून जोरजोरात ओरडत असेल, जेणेकरून लोकांना महेश वाईट वाटावा आणि ती तिची मनमानी करत राहावी. कॅमेरा येण्यासाठी अजून थोडा वेळ शिल्लक होता. मी माझ्या जुन्या मैत्रिणीला नंदनीला फोन केला. ती एक लेडीज कॉन्स्टेबल होती. तिला सगळं सांगितल्यावर मी म्हणाले की माझ्या घरी ये आणि सत्य जाणून घे. मला तुझी आणि तुझ्या टीमची खूप गरज आहे. नंदनी लगेचच यायला तयार झाली. मी जेवण करून तिची वाट पाहत होते, पण नंतर मला झोप लागली आणि जेव्हा जाग आली तेव्हा मी दवाखान्याच्या बेडवर होते. घाबरून इकडे तिकडे पाहिलं तर माझ्या समोर नंदिनी उभी होती. मी विचारलं, नंदिनी, मी इथे कशी आले? मी दवाखान्यात काय करते? तेव्हा ती हसत म्हणाली, जान्हवी, तू खूप मोठा पराक्रम केलायस. खूप दिवसांपासून आमच्याकडे तक्रारी येत होत्या की एक गँग आहे जी लोकांच्या घरी भाडेकरू म्हणून राहते आणि नंतर घर लुटते. काल रात्री तुझ्या सतर्कतेमुळे आम्ही त्या टोळीला पकडू शकलो. मी आश्चर्याने विचारलं, कसं? नंदिनीने सांगितलं, जान्हवी, तुझ्या घरी जी माधुरीताई भाडेकरू म्हणून राहत होती ती देखील याच टोळीचा भाग होती. ते निराधार स्त्रियांच्या घरी राहतात आणि त्यांना फसवण्यासाठी नाटक करतात. नवरा बायकोवर आरोप लावतो, बायको नवऱ्यावर, आणि मग त्या स्त्रिया या भांडणात अडकून जातात. तुझ्या बाबतीतही असंच घडलं. तू तिला तुझं घर दाखवलंस, तुझे दागिने, मौल्यवान वस्तू, सर्व काही. त्यांचं उद्दिष्ट होतं तुझं घर लुटून फरार होणं. काल रात्री त्यांनी तुझ्या जेवणात बेशुद्धीचं औषध टाकलं होतं, पण देवाच्या कृपेने आम्ही वेळेत पोहोचलो. मी सुन्न झाले होते. लोक खोटं बोलून दुसऱ्यांना लुटण्यासाठी किती खालच्या थराला जातात. मला त्या दोघांचं वागणं अगदी खरं वाटलं होतं. देवाचे आभार मानावे लागतील की त्याने मला वाचवलं. आता पुन्हा भाडेकरू ठेवायला मला खूप भीती वाटते. आता मी एकटीच आहे, पण खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटेपणच चांगलं आहे.
आजकाल कुणावरही विश्वास ठेवता येत नाही, त्यामुळे मी माझ्या एकटेपणातच खुश आहे. आता मी गरीब मुलांना ट्युशन देते, त्यांच्याकडून पैसे घेत नाही. मुलं माझ्यासोबत दिवसभर राहतात आणि रात्री त्यांच्या घरी जातात. त्यांच्यासोबत माझा वेळ छान जातो. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळाले आहे की कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवणे धाडसाचे नसते. मुख्यतः जान्हवी आपल्या घरात भाडेकरू म्हणून आलेल्या महेश आणि माधुरीवर विश्वास ठेवते, मात्र ते दोघं जान्हवीच्या विश्वासाचा फायदा घेतात. महेश आणि माधुरीचा खोटेपणा आणि विश्वासघातामुळे जान्हवीला मोठा धोका सहन करावा लागतो. या अनुभवातून जान्हवी शिकते की प्रत्येकाच्या बोलण्यावर आणि वर्तनावर विश्वास ठेवण्याआधी त्यांचे सत्य जाणून घेणे आवश्यक आहे. विश्वास हा महत्वाचा आहे, पण तो सावधपणे आणि विचारपूर्वक ठेवला पाहिजे. विश्वास ठेवताना आपल्या आसपासच्या व्यक्तींविषयी सावधगिरी बाळगणे आणि त्यांच्या वर्तनाची सतत तपासणी करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला धोका सहन करावा लागणार नाही आणि आपण सुरक्षित राहू शकू. यामुळे आपल्याला एक महत्वाचा संदेश मिळतो की विश्वासाने जडलेल्या नात्यांमध्ये देखील आपली बुद्धी वापरणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा ते कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.